शाळा जर म्हटली तर लेकराचं भवितव्य घडण्यासाठी मायबापाला शाळेत लेकराला पाठवाच लागते. जुन्या काळात आमच्या वेळेस जिल्हा परिषद शाळा होत्या. जिल्हा परिषद शाळेत सारं शिक्षण मोफत होतं, पण जिल्हा परिषद शाळेचं शिक्षणाचा दर्जा घसरल्याच्यानं लोकांना खाजगी कॉन्व्हेंटमध्ये लेकरं टाकणं चालू केले. आता लेकरं खाजगी कॉन्व्हेंट टाकणं चालू केलं म्हणजे ते स्वतः झालं ना, म्हणजे स्वतः झाले आम्हाला कापा, आमच्या अंगातलं रक्त काढा आणि तुमचं पोट भरा, अशा प्रकारच्या खाजगी शैक्षणिक संस्थाचा लय मोठ्या प्रमाणात साऱ्या जिकडे आहे. मी कुठचीच गोष्ट करत नाही. मी सध्या आलो आहे shirjgaon_kasba, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती या ठिकाणी. या ठिकाणच्या एका शाळेत विद्यार्थ्यांना कोणातरी गोष्टीचे पैसे दिले नाहीत म्हणून विद्यार्थीला बाहेर बसवलं, अशा प्रकारच्या बातम्या प्रसार माध्यमावर आल्याच्यानं मी या ठिकाणी आलो आहे. विशेष म्हणजे कोणत्याच विद्यार्थ्यांना त्यांना जर पैसे भरले नाहीत तर बाहेर बसवता येत नाही. संपूर्ण प्रकरण नेमकं काय हे आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत हे दोन लेकरं दिसणार ना पा, हे लेकरं आहेत राजो, निरा मस्त लेकरं आहेत. याचे असणारे पालक माझ्यासोबत आहेत. वाटभो वाटभो, काय झालं नेमकं मॅटर सांगा बरं जरा मला.
मॅटर हे झालं की यांनी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
हा.
त्यासाठी 300 रुपये वार्षिक फी व्यतिरिक्त फी ठेवली होती.
हा.
ती फी भरपूर लोकांनी दिली, पण जवळपास 250-300 विद्यार्थी आहेत आणि पर कॅन्डिडेट 300 म्हणजे 90,000चा खर्च आहे.
हा.
परंतु गॅदरिंगचं जेव्हा आम्ही प्रत्यक्ष बघितलं तेव्हा फक्त 20 ते 25 हजारात गॅदरिंग गुंडाळलं गेलं आमच्या खर्चानुसार.
हा.
आणि दुसरी गोष्ट, जे पालकवर्गांनी देऊ शकले नाही, देतो म्हणाले, तर त्यांच्यावर यांनी सोशल मीडियावर त्यांची लेकरांची आणि बापांची नावं सोशल मीडियावर व्हायरल करून बदनाम केले आणि त्यांना वर्गाबाहेर बसवलं विद्यार्थ्यांना. म्हणजे पालकांच्या फीची शिक्षा ही विद्यार्थ्यांना देण्यात आली. हे खूप निंदनीय आहे. आणि असं काही पालकवर्ग जेव्हा संवाद साधण्यात गेले तेव्हा त्यांना अरेरावीची भाषा बोलण्यात यावी, पटत असेल तर ठेवा नाही तर ऍडमिशन काढून घ्या. ही अरेरावी ही सहन करण्याजोगी नाही आहे. म्हणून या माध्यमातून, Gavran90 या चॅनलच्या माध्यमातून माझी सरकारी यंत्रणांना सुद्धा विनंती आहे की या शाळेची मान्यता रद्द करून यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
तर माझ्यासोबत या एका विद्यार्थ्याचे असणारे पालक पोटे भाऊ आहेत. पोटे भाऊ, तुमचा मला फोन आला, तसे मी प्रसार माध्यमावर बातमी वाचली आहे शाळेबद्दल.
हो.
दोन तीन मोठ्या मोठ्या प्रसार माध्यमावर बातमी वाचली. नेमकं मॅटर काय झालं जरा सांगा बरं मला.
माझ्या मुलींना ते 12 ते 4 पर्यंत पनिशमेंट देत आहे.
हा.
मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही पनिशमेंट कशासाठी देत आहे?
कोणती पनिशमेंट देतात तिले?
त्यांना एकदम बाहेर बसवत आहे दिवसभर.
हा. हा.
आणि त्याच्यामध्ये मी त्यांना विचारलं पनिशमेंट, तुम्ही म्हणते डायरेक्ट सचिन यावले सरांशी बोला.
हा.
सचिन यावले सरांशी बोललो, डायरेक्ट म्हणते तू शाळेत ठेवशील तर ठेव, नाही तर इथून टीसी काढून घेऊन जा. म्हटलं मला लिहून द्या तुम्ही काय तर
हा.
जे तुम्हाला करायचं आहे, म्हणते माझी कंप्लेंट जिथं जायचे तिथं करून घ्या म्हणते, माझं तुमच्याकडून काहीच नाही होऊ शकत म्हणते.
हा. हा.
आणि मॅडम सोबत बोललो तर मॅडम माझ्या मुलाच्या मी कंप्लेंट केल्या का मॅडम बा शाळेत समजा कधी मुलांचं कधी एका भांडण झालं तर मॅडम डायरेक्टच म्हणजे तुम्ही तुमचं निपटवा.
हम्म. हम्म.
त्याच्यावर त्यांच्या सगळं तक्रार कधी केल्या त्या मॅडम डायरेक्टच म्हणजे का तुम्ही डायरेक्ट म्हणजे भांडण करता आमच्यासोबत.
बरं, तुमच्या लेकराला बाहेर कोण बसणार ते सांगा जरा सर मला.
भांडण म्हणजे गॅदरिंगच्यासाठी.
हा.
गॅदरिंगचे मी 300 रुपये नाही दिले 300 रुपये नाही दिले म्हणून माझ्या मुलाला ते शाळेबाहेर पाठवलं आणि सोशल मीडियावर माझ्या मुलीचं नाव बदनाम करून मला शाळेनं कॉन्टॅक्ट न करता माझ्या मुलीला बाहेर बसवणं चालू केलेलं आहे.
हा. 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 बरं, तुमच्या बद्दल तुमच्या पोरीचं नाव त्या सोशल मीडियावर व्हायरल केलं, त्याचा तुमच्यावर स्क्रीनशॉट आहे काय?
हो, स्क्रीनशॉट आहे.
हा?
हो आहे.
आणखीन एक माझ्यासोबत पालक आहेत ना, दोघांच्या प्रतिक्रिया दाखवल्या. अजून एक तिसरे पालक आहेत. केदार भाऊ, तुमच्यासोबत नेमकं काय मॅटर झालं सांगा.
मॅटर म्हटलं म्हणजे असं झालं का आपण 300 रुपये गॅदरिंगचे भरले, त्याबद्दल ते पैसे भरपूर झाले, त्यांचा हिशोब दिला नाही.
हा. हा.
आणि दुसरी गोष्ट आम्हाला 17-17 रुपये ते पाकिटमध्ये भेटले आणि सरपंच हो.
हा. 17 रुपये काय केलं बापा एवढ्या पैशाचं?
काय मग ते तर आमचा हिशोब देत नाही, पालक मीटिंग घेत नाही,
हा. हा.
असा मुद्दा आहे तो. मग पहिले महिन्याची मीटिंग होत होती, आता होत नाही.
हा.
आणि आपण कधी गेलो तर अरे रवी करणं बोलणं, ठेवा आणि तो ठेवा, नाही तर मग काढून टाका शाळेतून, अशी
हम्म. हम्म.
माझं काही म्हणणं नाही आहे, माझं हेच होतं म्हणणं,
प्रतिक्रिया आहे.
हा.
माझ्या मुलीची फीस बाकी होती आणि त्या फीजमुळे मी फीस भरल्यानंतर आधी पेपर द्यायचे नव्हते आणि हे आश्वासन आहे काय मग स्कूलला पेपर द्यायचे नाही म्हणून लेकराला.
हम्म. हम्म.
त्यानंतर पेपर एका मुलीला दिले, फीस भरल्यानंतर एका मुलीला नाही दिला.
हम्म.
हा, त्यांची फीस बाकी होती. त्या दुसऱ्या दिवशी म्हणायचं का आता शाळेमध्ये पाठवायचे नाही आणि पाठवायचे नाही. नंतर मग मी सर सोबत बोललो की सर म्हटलं दोन मुली आहे माझ्या आणि एवढी एवढी फीस मी भरून दिली, 14,000 रुपये दिले तुम्हाला. तर मग म्हणायचे ठीक आहे म्हणे, मी बोलून घेतो मॅडम सोबत. मग नंतर पेपर दिले. त्यानंतर गॅदरिंगचे, आता गॅदरिंगसाठीच आणि बाहेर लेकराला काढून देणं आणि शाळेत नाही येऊ देणं हे कशासाठी करायचं?
या साऱ्या प्रकरणावर या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात म्हटलं मी, तर या ठिकाणचे जे प्राचार्य मॅडम आहे म्हणते, त्या मॅडमची काय म्हणणं आहे तुम्हाला ऐकवतो.
ही त्याची चुकी आहे. मुलं तुम्हाला दिसत आहे, मुलं काय करत आहे, रीडिंग करत आहे, वाचत आहे, त्यामध्ये आमची काही चुकी आहे नाही. तरी सुद्धा त्याने सर्व लोकांना तो भडकवत आहे. तो वारंवार असा करत आहे. त्याचं 2-3 वेळा झालेला आहे. स्कूलमध्ये येऊन लेडीजला खूप बोलून जातो. सर्व टीचर आम्ही लेडीज आहे इथे, त्याला बोलायचा काहीच हक्क नाही आम्हाला.
तुम्ही कशी तक्रार केली का पोलीस स्टेशनला?
पोलीस स्टेशनला तक्रारचं नाही आहे, रिपोर्ट द्यायचं आमचं चालू होतं. पण कसं आहे, आम्ही पडतो लेडीज, तसं काहीच नाही. पण त्याने जर आता परत जर असं केलं तर सरळ पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायचा.
बरं, काही विद्यार्थ्यांचे पर्सनली मला व्हिडिओ आले, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला फी भरली नाही म्हणून शिक्षकांनी
सर्व मुलांची फीज आलेली आहे आपली, रेकॉर्ड हो फीज आलेली आहे.
सर्व मुलांनी. हा.
एक दोन राहिले पालक वारंवार टीचर लोकांना त्रास देतात आणि बाहेर जाऊन ब्लेम करत आहे आमच्यावर. हे चुकीचं आहे त्यांचं, कारण आम्हालाही कळते मुलांसोबत कसं करायचं. आम्ही एक शिक्षक आहे, शिक्षकांनी कसं वागायला पाहिजे आम्हाला माहित आहे. आणि सर्व पालकांना तो भडकवत आहे, बाहेर जमा करत आहे. त्याला काहीच हे नाही की त्या सर्व टीचरला तो तिथे येऊन बोलत आहे आणि आवाज त्याचा इतका मोठा आहे, हे चुकीचं आहे त्याचं.
नाही, मग तुम्ही एक काम करा, त्यांचा FIR करून द्या विषय, त्यांचं जो कोणी पाल्य असेल त्यांना हे करून घ्या ना. विनाकारण तुम्ही डोके दुखी कशाला ठेवता? आता हे तुमचं किती मोठं प्रकार झालं, तुमची शिक्षण विभागाला तक्रार केली आहे, त्याच्यानंतर पंचायत समितीत तक्रार आहे, तहसीलवर तक्रार आहे.
नाही हो नाही, ते त्यांनी काय केलं, इथे येऊन पहिले तो बोलून गेला आणि लगेच 2 मिनिटात येऊन त्याने व्हिडिओ काढून दिला.
हा. हा.
आणि सरळ म्हणतो मला फीस द्यायची नाही, मला हे करायचं नाही. आमची मॅनेजमेंट स्कूल आहे ना, त्याला माहित होतं नाही इथे फीस भरावी लागते. मग त्याचं चुकलं नाही का? तुम्ही जिल्हा परिषद शाळेत टाका ना मग, फीस भरायची नाही ना आपल्याला, मग जिल्हा परिषद टाकायचं. कशाला शिक्षकांना विनाकारण त्रास द्यायचा? त्याची चुकी आहे ही, आमची चुकी यामध्ये काहीच नाही. मी सांगत आहे की आमची यामध्ये काहीच चूक नाही, तरी सुद्धा आपण त्याचा रिपोर्ट दिला नाही.
तर जे पालक लोक आहेत, या पालक लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. याचं असं म्हणणं होतं की स्नेह संमेलनाची फी म्हणजे गॅदरिंग नसते का शाळेत, बापा मस्त लहान लहान लेकरं मस्त नाचतात, त्याची एकरी 300 रुपये जमा करायचा आदेश शाळेने दिला. ज्या ज्या लेकरानं त्याची फी भरली नाही त्या लेकराचे नावं सोशल मीडियात शाळेतले ग्रुप आहेत त्याच्यावर टाकले. याशिवाय त्या लेकराला बाहेर शाळेच्या ओरंड्यात बसवलं, अशा प्रकारचे छायाचित्र सोशल मीडियात व्हायरल आहे. अशा प्रकारच्या बातम्या प्रसार माध्यमावर बी आल्या आहेत. तर या साऱ्या प्रकरणाची माहिती घ्यायसाठी मी या shirjgaon kasba या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणचे जे पालक लोक होते याच्या तक्रारी मी तुम्हाला ऐकवल्या. यानंतर या शाळेची जे मॅडम आहे या मॅडमचं काय म्हणणं ऐकवलं. सर्वात पहिले एक लोकांचं चुकते ना हो, तिकडे राजो जिल्हा परिषद शाळा वसान पडून राहिल्या आणि ह्या शाळेची बिल्डिंग पान राजू एकदम गोरी पान बिल्डिंग आहे. एक लोकांचं असं चुकते की आपल्याला जवळ सरकारी नोकरी वाला पाहिजे आणि आपलं पोट राजू खाजगी शाळेत शिकते. आता खाजगी शाळेवाल्याने बरोबर मुद्दा पकडला ना भाऊ. ऍग्रिकल्चर, हेल्थ आणि education या तीन गोष्टी अशा आहेत याचं सरकारीकरणच आवश्यक आहे. पण आपल्याला जसं वाटतं की महापोरग मोठं शिकून या शाळेत लय मोठं होईल, काहीच नाही. हा फक्त झगमगाट आहे. हा ज्या खाजगी शाळा दिसतात ना हा झगमगाट आहे. याच्यानंतरही असे अत्याचार होत राहतील. आता या सदर पालकांना प्रशासकीय अधिकाऱ्याकडे तक्रार दिल्यात, नेमके ते अधिकारी काय करतात काय नाही देवाला माहित बा.